सर, मोदी है तो मुमकिन है, मोदी ही आना चाहिए. हर हर मोदी, घर घर मोदी.
मशाल, मशाल.
मशाल, संजय भाऊ.
संजय भाऊ, संजय भाऊ.
मोदी आएंगे भाई, बीजेपी.
मोदी.
हाँ, मोदी आएंगे.
मशाल.
नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 20 मे 2024 रोजी लोकसभेची निवडणूक पार पडली असली तरी निकालाची प्रतीक्षा उद्यापर्यंत म्हणजेच 4 जून 2024पर्यंत करावी लागणारच. तोपर्यंत उमेदवार व कार्यकर्त्यांची दुगदुग वाढतच आहे. जनतेच्या मनातील कौल कोणत्या उमेदवाराला आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही संपूर्ण ईशान्य मुंबईचा सर्वे केला आणि लोकांची मते जाणून घेतली. त्या सर्वेमध्ये जनतेने जास्तीत जास्त पसंती ठाकरे गटाचे उमेदवार संजय दिना पाटील यांनाच दिली. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित होणार. महाराष्ट्र सिव्हिल टाईमचा एक्झिट पोल किती खरा ठरतो ते उद्या आपण पाहूच, पण त्याआधी पाहू या संदर्भातील एक खास रिपोर्ट.
नमस्कार, Maharashtra Civil Times मध्ये आपलं स्वागत. 20 मे 1924मध्ये जे इलेक्शन झालेलं आहे, आता आपण भांडूप या ठिकाणी उपस्थित आहोत. येथे आपण जे सामान्य जनता आहे त्यांचं कौल घेऊ की नेमकं या इलेक्शनमध्ये काय होणार आहे आणि काय घडणार आहे. क्या लगता है सर आपको?
सर, मोदी है तो मुमकिन है, मोदी ही आना चाहिए. हर हर मोदी, घर घर मोदी.
जय हिंद, जय हिंद. भांडुप भी सामान्य जनता आपल्या सोबत आहे. क्या लगता है आपको मैडम, यहाँ से कौन आएगा भांडुप से?
क्या ना?
मतदार संघ से कौन आने वाला है?
मशाल वाला आएगा वो.
मशाल वाला आएगा. क्या लगता है मैडम?
मशाल ही आएगा.
हाँ?
मशाल ही आएगा.
मशाल ही आएगा. मशाल.
एकदम 100%. मशाल, मशाल, संजय भाऊ.
तर तुम्हाला काय वाटतं, इलेक्शनमध्ये जीत कोणाची होणार, कोण निवडून येणार?
नाही, असं सांगू शकत नाही.
कलावती.
चलो जी मैडम, क्या लगता है बहुमत से कौन चुन के आएगा?
हाँ, संजय भाऊ.
उनकी निशानी पता है?
निशानी पता है अपना, ये वो क्या जलता है ना, मशाल, मशाल.
मशाल, मशाल निशाणी आहे. पहा ची आतापर्यंत आम्ही 100 लोकांना विचारणा केलेली आहे. सगळ्यांचं मत एवढंच आहे की बहुमताने इकडे मशालच आहे आणि संजय भाऊच येणार आहे आणि मशालच पेटणार आहे. क्या निशाणी उनकी?
मशाल.
मशाल. बहुमताने विजयी कोण होणार आहे?
इथे उद्धव साहेब ठाकरे तेच होतील.
इथं कोण आहे आपले उमेदवार?
इथे ह्या इथे मी इकडचं नाही आहे.
कुठले आपण?
मी नागपाड्याचा आहे.
सर, काय वाटतं आपल्याला, कोणाची हवा आहे?
इकडची हवा तर संजय दिनावा पाटील आहे.
निशाणी माहिती आहे त्यांची?
मशाल, एकच विशाल, तेच विशाल होणार, एकच मशाल.
सर, काय वाटतं आपल्याला साहेब, कोण येणार?
मशाल पेटणार यावर्षी.
100%?
100%.
नाव सर आपलं?
विकास ठाकूर.
लोक बोलले. आता घाटकोपरमध्ये रमाबाई या ठिकाणी जात असताना चाय प्रेमी म्हणून स्टॉल बघितला, चाय पिऊशी वाटलं, तिथं आलो. नाही म्हणजे त्यांनाही काय प्रश्न करावा असं वाटलं. तर सर, आपण हे मतदान केले का?
हो, केले.
आपण केले का?
हा, ओके.
कुणाला केले सर?
मशाल.
कुणाला केले?
सेम.
मशालच.
हां.
सर, नाव माहिती आहे मतदाराचं, सिम्बॉलचं? सिम्बॉल मशाल कोणाचं आहे?
आपला हिचं नाव काय यांचं? शिंदे भाऊ.
संजय भाऊ.
संजय भाऊ.
मग संजय भाऊ येणार असं तुमचं मत आहे?
हो.
मशाल एक जाळणार, पेटणार.
हो, पेटणार.
जय हिंद. आता आपण घाटकोपर या ठिकाणी आहे. सर, आपलं नाव?
हरीश. हरीश.
सर, आपल्याला काय वाटतं, कोण निवडून येणार?
आमच्या इकडे तर संजय पाटील.
संजय दिना पाटील. निशाणी माहिती आहे त्यांची?
हा, मशाल.
बहुमताने.
हा, बहुमत.
आता आपण विक्रोलीमध्ये आलो आहोत. आपण पाहूया विक्रोली सामान्याचं काय मत आहे आणि त्यांचं इलेक्शनबाबत कौल काय आहे. ये विक्रोली की सामान्य जनता है. सर, आपको क्या लगता है, कौन आएगा?
है सेंट्रल में बीजेपी.
बीजेपी आएगी.
यहाँ पे मसाल का चांस है.
कहाँ पे?
मसाल, मसाल यहाँ.
मशाल मतलब संजय भाऊ.
संजय भाऊ पाटिल.
इथे विक्रोलीचे रहिवासी आहे. सर, कौन आएगा, क्या लगता है आपको, चुन के कौन आएगा?
संजय पाटिल ही आएंगे हमारे भाव.
निशानी पता है उनकी?
मिसाल.
अच्छा, तो सत्ता किसकी होगी सर?
सत्ता तो अपने इनके अपना मिसाल की होगी.
शिवसेना की होगी.
अपना महागठबंधन, अपना संजय, अपना ये अपना अलायंस है ना, अपना इंडिया अलायंस, उनकी सरकार आएगी.
कौन कौन आएगा हमको क्या पता. आपका आप जनता हो यार, आप ही तो उठाते हो, आप ही तो गिराते हो.
कौन बीजेपी आना चाहिए.
आपको क्या लगता
बीजेपी. कमल आएगा.
है सर, काय वाटतं आपल्याला, कोण येणार निवडून?
मसाल.
मसाल, मसाल, मसाल.
मशाल. संजय भाऊ.
संजय भाऊ, संजय भाऊ.
जय हिंद. आता आपण कांजूरमार्गच्या डीमार्ट या ठिकाणी आलो आहे. येथील सामान्य जनतेचा आपण कौल घेऊ. कांजूरमार्गची जनता सोबत आहे. सर, आपलं नाव?
माझं नाव दीपक खराडे.
सर, आपलं मत कोणाला आणि बहुमत निवडून कोण येणार?
तेच बोलले ना तुम्हाला की बहुमत म्हणजे काँग्रेसला आलं पाहिजे. मुळात म्हणजे काँग्रेसच आले पाहिजे. माझी एक अपेक्षा अशी की त्यांनी भरपूर काय चांगलं केलेलं आहे आणि दुसऱ्या पार्टीची मला काय अपेक्षा नाही. जे काय केलं ना ह्यांनी.
आता इथं काँग्रेसचं म्हणजे सिम्बॉल काय आपलं?
तर काँग्रेसचा हात आहे.
नमस्कार. आता आपण शिवाजीनगर मानखुर्द तालुक्यामध्ये आहोत. आता इथं आपण सामान्य जनतेचं मत घेऊ. नेमकं उद्या निकालामध्ये निवडून येणार कोण, सत्ता येणार कोणाची? क्या लगता है आपको, कौन आएगा चुन के?
मोदी आएंगे भाई, बीजेपी.
मोदी?
हाँ, मोदी आएंगे.
मोदी.
सर, क्या लगता है आपको, कौन आएगा?
यहाँ से संजय दीना पाटिल मतलब मजबूत स्थिति में है वो.
क्या निशानी उनकी?
मसाल है उनका.
आपने वोटिंग किया?
हाँ, मतलब हम लोग मतलब वोटिंग किए हैं यहाँ पर काफ़ी, मतलब जो है तो अच्छा, मतलब उनकी मसाल यहाँ से 100% आएगा यहाँ से.
मशाल आएगा? सर, आपल्याला काय वाटतं?
मशाल, मशाल, मशालला वन साईड वोटिंग पडलेली आहे आणि मशालच येणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया अलायन्स हे खूप जोरात चाललेले आहेत. शेवटी EVMवरती आहे.
धन्यवाद. प्ले करो.
वन साइड मसाले भाई, इधर पूरा विनर हो गए मसाल.
आता आम्ही भांडूपपासून मानखुर्दपर्यंत जनतेचा कौल घेत आलेलो आहे, तर त्यामध्ये निकाल तर उद्याचा 4 तारखेला आहे, परंतु जनताचं जे कौल आहे, जनताने बहुमताने संजय पाटील म्हणजे निशाणे आहे मशाल, जनताने आपलं कौल देऊन बहुमताने मशालेला विजयी केलेला आहे. संजय भाऊ यांना बहुमताने विजयी केलेला आहे. अकबाली सर, रवींद्र सवाल मारतात. जय हिंद.